नमस्कार, Pujyanagri Newsमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार दर्शक हो, Pujyanagri Newsमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. पाहुयात परंडा तालुक्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. खानापूर रस्त्यावर खोदकाम झाल्याने चिखल, नागरिकांचे हाल. रस्त्यावर काळी माती आल्याने घसरून अपघात होण्याची शक्यता. अपूर्ण काम तात्काळ सुरू करण्याची मागणी. Pujyanagri Newsला भूमिपुत्र पुरस्कार मिळाल्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सत्कार. सर्व वारकऱ्यांचे परंडा शहरात हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक दीपक थोरबोले, परंडा. सौजन्य Deepak motor driving school, Paranda. प्रशिक्षणासाठी अनुभवी प्रशिक्षक व महिलांसाठी स्वतंत्र बॅच. एका महिन्यात स्वावलंबी बना. पत्ता पोलीस ठाणे शेजारी, परंडा. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस चौतीस तेहतीस शून्य पाच. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील खानापूर रस्त्याचे खोदकाम करण्यात आल्याने रस्त्यावर काळी माती व चिखल झाल्याने नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. चिखलामुळे घसरून अपघात होण्याची शक्यता असल्याने अर्धवट काम तात्काळ सुरू करावे अशी मागणी ग्रामस्थांमधून जोर धरू लागली आहे. सोनारी रोड खानापूर पाटीपासून रस्ता दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. रस्त्याचे खोदकाम झाल्याने रोड लगतची काळी माती रोडवर पसरली गेली व रस्त्यावरील पाणी जाण्यासाठी वाट नसल्याने प्रचंड चिखल झाला आहे. या चिखलामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने नागरिकांची प्रचंड गैरसोय दूर करावी अशी मागणी होत आहे. आता बातमी आहे परंडा शहरातील. शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचे काम केल्याने पुणे येथील वृंदावन फाउंडेशन व सुरत चेन्नई ग्रीनफील्ड महामार्ग संघर्ष समितीच्या वतीने Pujyanagri Newsला भूमिपुत्र पुरस्कार मिळाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष राहुल बनसोडे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष श्रीहरी नाईकवाडी, नंदू शिंदे, गनी हावरे, बाशा शहा बर्फीवाले, घनश्याम शिंदे, पत्रकार भजनदास गुडे, पत्रकार गोरख देशमाने, पत्रकार Ashutosh Bansode, advocate Mahadev Rede, M I M शहर अध्यक्ष इरफान शेख, विष्णू खांडेकर, सोहेल सय्यद, खय्यूम तुटके, रामलिंग गायकवाड आदी उपस्थित होते. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Pujyanagri News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन्स मिळवा. धन्यवाद.